नमस्ते, गुड मॉर्निंग. फिनिक्स प्रॉपर्टीजमध्ये आज आपलं स्वागत आहे. मी आपला प्रॉपर्टी होस्ट कुलदीप. आज मी आपल्यासाठी एक वन बी एच केचा फ्लॅट तळेगावमध्ये वराळे नावाच्या गावामध्ये घेऊन आलेलो आहे. स्टेशनपासून जस्ट दीड किलोमीटर अंतरावरती हे वराळे गाव, डी वाय पाटील कॉलेजच्या समोर रिओ विस्टा नावाचं प्रोजेक्ट आहे. वन बी एच केचा फ्लॅट. चला तर आपण फ्लॅट बघूया. ही याची लिफ्ट आहे. प्रोजेक्ट नवीनच आहे. अ, हा ह्याचा पॅसेज आहे, तुम्ही बघू शकता. एका फ्लोअरवरती टोटल एक दोन बिल्डिंग्स अटॅच असल्यामुळे आठ फ्लॅट आहेत. हा ह्याचा हॉल, आपला मेन फ्लॅटचा एंट्रन्स आहे. तुम्ही बघू शकता, एंट्रन्समध्ये समोरच ह्याची खिडकी आहे. कुठलीही लाईट लावलेली नाही. हा सगळा नॅचरल प्रकाश आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या खिडकीमधून आपलं proposed swimming pool, club house आणि चिल्ड्रन्स प्ले एरिया सगळं दिसतं. आपल्या अगदी लेफ्ट साईडला तुम्ही बघाल तर इथे किचन आहे. किचनच्या राईट साईडला फ्लॅटबरोबर दोन बाल्कनीज आहेत, एक ड्राय बाल्कनी आणि एक मास्टर बेडरूमबरोबर एक बाल्कनी अटॅच आहे. आपण ड्राय बाल्कनी बघूया. ड्राय बाल्कनीचं ओपनिंग जे आहे ते अ, अ, सगळ्या फ्लॅट्सच्या मधल्या डक्टमध्ये आहे आणि स्पेशियस आहे. तुमचं वॉशिंग मशीन बसून पण भरपूर जागा आहे. तुम्ही असे कपडे पण वाळत घालू शकता. तुम्ही सगळं ते स्ट्रिंग्स लावून कपडे वाळत घालू शकतो आपण. हे याचं किचन आहे. किचनमधून आपण हॉलकडे जाताना लेफ्ट साईडला टॉयलेट आणि बाथरूम हे वेगवेगळं आहे. तुम्ही बघू शकता, हे समोर जे आहे हे याचं बाथरूम आहे. Brand new, as it were is condition, brand new flat हा सेलसाठी आहे. आजपर्यंत घेतल्यापासून कोणी याच्यामध्ये राहिलेलं नाही आहे. तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता, हे याचं इंडियन सेपरेट टॉयलेट आहे. म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम हे दोन्ही वेगवेगळं आहे. ह्याची पण हाईट भरपूर आहे. तुम्ही दोन्ही टॉयलेट बाथरूममध्ये पण पी ओ पी करू शकता, फॉल सिलिंग करू शकता. आता ह्याच्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता, हे आपलं बेडरूम आहे. खूप स्पेशियस आहे आणि त्याच बेडरूमबरोबर अटॅच समोर बघू शकता एक मोठी बाल्कनी, आठ बाय आठची बाल्कनी आहे. चला आता आपण बाल्कनी बघूया. बाल्कनी ओपन करताच तुम्ही बघितलं तर बघा, ही बाल्कनी भरपूर मोठी आहे. दोन बाय दोनच्या अशा चार टाईल्स आहेत आणि अशा चार टाईल्स आहेत. आणि <clears throat> तुम्ही बघितलं, हे जे समोर जे गार्डन दिसतंय, ह्या गार्डनमध्ये हे प्रपोज स्विमिंग पूल आहे. त्याच्याच बाजूला तुम्ही बघा, ऑलरेडी क्लब हाऊस झालेला आहे. वर्किंग कंडिशनमध्ये क्लब हाऊस आहे. आणि प्र प्रोजेक्टच्या मागे हे जे ग्रीन दिसतंय ही इंद्रायणी नदी आहे आणि हे जे ब्लू दिसतंय हे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे. आणि ही अशी प्रकारे आपली बिल्डिंग आहे. आपला फ्लोअर हा सेकंड फ्लोअरला फ्लॅट आहे. Brand new flat, best buy budget प्राईजमध्ये हा तुम्हाला फ्लॅट मी करून देईन. जर तुम्हाला हा फ्लॅट आवडला असेल तर नक्की खाली दिलेल्या नंबर्सवरती तुम्ही कॉल करू शकता. Thank you very much.